नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील वळई या ठिकाणी आलेलो आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणूक लढवलेले उमेदवार आपल्या सोबत आहेत. नारायण तातोबा काळेल हे त्यांचं नाव आहे. खरं तर ते वरिष्ठ प्राध्यापक म्हणून सेवानिवृत्त झालेले आहेत. नोकरी करत असताना, जीवन जगत असताना जो अनुभव त्यांच्या पाठीशी आला आणि त्यातून स्वतः त्यांनी अनुभव घेतलेला आहे. पण आलेल्या अनुभवातून आपल्याला काही वेगळं करता येईल का, समाजाचे काही प्रश्न सोडवता येतील का, त्यासाठी त्यांनी सामाजिक कार्यातून राजकीय क्षेत्रात वळले आणि राजकीय आखाड्यातून पण ते निवडणुकीच्या मैदानात उतरलेले आहेत. खरं तर सरांना हे वेगवेगळे प्रश्न ची उत्तरं आपण सरांच्याकडून घेऊया की का तुम्हाला या राजकीय व्यासपीठावर वळावं लागलं आणि निवडणुकीच्या मैदानात उतरावं लागलं. चला तर आपण आता सरांशी मनमोकळेपणाने आणि थेट गप्पा मारूया. नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये तुमचं स्वागत. तुमच्या कार्याचा परिचय काय आहे?
नमस्कार, मी माणदेशातील वळई या छोट्याशा गावचा रहिवासी आहे. माझे आई वडील अल्पभूधारक दुष्काळी भागातील रहिवासी आहेत आणि त्यांनी त्यांच्या जमिनीवरती थोडंसं काम करून त्यानंतर रोजगार करून आम्हाला शिकवलेलं आहे. आम्ही दोघे भाऊ आणि एक बहीण. मी माझं हायस्कूलचं शिक्षण कर्मवीर भाऊराव पाटलांच्या देवापूर येथील हायस्कूलमध्ये कमवा शिका या ठिकाणी मी चार वर्ष हायस्कूलचं शिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर मी माझं ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण चार वर्षाचं छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा या ठिकाणी कमवा शिका योजनेमध्ये त्या ठिकाणी मी माझं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर मी पुण्याला एक वर्षाचा सॅनिटरी इन्स्पेक्टर्स ट्रेनिंग कोर्स घेतला आणि नोकरी करतच चिपळूण सावर्डा येथे नोकरी करत मी एम ए केलं. त्यानंतर मी सांगली नगरपालिका या ठिकाणी सॅनिटरी इन्स्पेक्टर म्हणून लागलो. एम ए केल्यानंतर मी विलिंग्डन कॉलेज या ठिकाणी ज्युनियर कॉलेजला मी प्राध्यापक म्हणून काम केलं आणि तिथं असतानाच मी बी एड आणि एम फिल शिवाजी विद्यापीठामध्ये केलं. त्यानंतर मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पहिलं कॉलेज, पी ई सोसायटीचं पहिलं college, Siddharth college of art science commerce, Buddha Bhavan fort Mumbai या ठिकाणी मी डिग्री कॉलेजला इंग्लिशचा असिस्टंट प्रोफेसर म्हणून तिथं जॉईन झालो आणि त्या ठिकाणी पंचवीस वर्ष नोकरी केल्यानंतर मी यू जी पी जीचा एक प्रोफेसर होतो आणि तिथं मी पंचवीस वर्ष काम केल्यानंतर असोसिएट प्रोफेसर आणि हेड ऑफ डिपार्टमेंट म्हणून मी रिटायर्ड झालो.
सर, तुमचा जीवनाचा प्रवास तुम्ही सांगितलेला आहे, पण हे करत असताना तुम्ही सामाजिक कार्याकडे कसं वळाला?
मी कॉलेज जीवनापासूनच आणि त्या ठिकाणी लेबर स्कीममध्ये काम करत असताना आणि शिक्षण घेत असताना सातारामध्ये आमचा बऱ्याच अशा लोकांशी संबंध आला. विद्यार्थी वेगवेगळ्या जाती धर्माचे होते आणि शिक्षण घेत असतानाच आमचे जे काही प्राध्यापक मंडळी होती, प्राचार्य R D Gaikwad sir, barrister P G Patil sir, Sunanda Chavan madam, A B Patil sir आणि असे अनेक निष्णात प्रोफेसर्स की ज्यांच्याकडं अत्यंत प्रभावशाली अशा प्रकारचे विचार असल्यामुळं आणि त्यांच्या तालमीत आम्ही तयार झाल्यामुळं एक सामाजिक क्षेत्रामध्ये आपण काम केलं पाहिजे अशा प्रकारची एक उर्मी आमच्या मनामध्ये निर्माण झाली आणि तिथूनच पुढं आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेचे जे काही संघटन असतील त्याच्यामध्ये काम करू लागलो. आणि डॉक्टर दाभोळकर यांच्या अंधश्रद्धा निर्मूलन समिती या त्या ठिकाणी काम केलं, युक्रांतमध्ये काम केलं आणि असे वेगवेगळ्या ज्या पुरोगामी ज्या काही संघटना होत्या सामाजिक सांस्कृतिक त्यांच्यामध्ये आम्ही असं काम करत गेलो. आणि ते करत असतानाच आपण राजकीय क्षेत्रामध्ये जर उतरलो तर राजकीय क्षेत्राच्या अंगानं सुद्धा आपल्याला समाजाचे बरेचसे जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न आपण निश्चितच चांगल्या प्रकारे सोडवून सर्वसामान्य लोकांचं जीवन आपण उन्नत करू शकतो आणि त्याच्यामध्ये एक आपलं योगदान पाहिजे. म्हणून मी या सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम करत असतानाच मी राजकीय क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी मी पदार्पण केलेलं आहे.
सर, अजून एक प्रश्न आहे, म्हणजे तुमच्याच त्या राजकीय क्षेत्राच्या संबंधानं. राजकीय क्षेत्रात तुम्ही उतरला, पण वेगवेगळ्या निवडणूक असतात, म्हणजे स्थानिक स्वराज्य असतील किंवा लोकसभा, विधानसभा अशाही निवडणूक असतात, तर या निवडणुकीच्या मैदानात कधी उतरण्याची इच्छा निर्माण झाली का?
त्या ठिकाणी नोकरी करत असताना आम्हाला निवडणुका लढवणं तसं बंधनकारक होतं, परंतु तरी सुद्धा आम्ही आमच्या विचारधारेचे जे काही पक्ष असतील, फुले शाहू आंबेडकर चळवळीचे जे काही पक्ष असतील, मग बहुजन समाज पार्टी मान्यवर कांशीराम साहेब यांच्याबरोबर आम्ही काम केलं. आणि रिटायर झाल्यानंतर मी सातारा जिल्हा बहुजन समाज पार्टीचा प्रभारी म्हणून काम केलं आणि दोन हजार एकोणीसशी मी मान खटाव विधानसभा निवडणूक बहुजन समाज पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून ही निवडणूक मी लढवली. आणि त्याच्यानंतर ओबीसींचे असे काही प्रश्न निर्माण झाले, ओबीसींचं आरक्षण असेल, जातीनिहाय जनगणना असेल, आणि हे प्रश्न सोडवण्यासाठी मग या महाराष्ट्रातील आम्ही जे काही विचारवंत जे लोक होतो, मी प्राध्यापक श्रावण देवरे सर, हे श्रावण देवरे सर गेली पंचेचाळीस पन्नास वर्ष ओबीसी या चळवळीमध्ये एक फार मोठे विचारवंत आणि ते काम करत आहेत. मग त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ओबीसी राजकीय आघाडी स्थापन करून हा राजकीय पक्ष स्थापन करून त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही महाराष्ट्रभर काम करायला सुरुवात केलेली आहे. त्याच्या अगोदरपासून सुद्धा आम्ही काम करत होतो आणि मग दोन हजार चोवीसची निवडणूक हे आम्ही राजकीय ओबीसी आघाडी आणि तत्सम जे काही O B C, S C, S T मायनॉरिटीच्या ज्या काही संघटना होत्या त्यांचे काही <clears throat> पक्ष होते. आणि याच्या विशेष म्हणजे असं आहे की हे जे फक्त जे काही अनेक बहुजनांचे पक्ष जरी असले महाराष्ट्रामध्ये तरी सुद्धा आम्हाला हा नवीन पक्ष काढावा लागला. याचं कारण आम्हाला प्रामाणिकपणे आणि ओबीसी यांचं एक स्वतंत्र राजकारण उभा करण्यासाठी आम्हाला हा पक्ष काढावा लागला आणि भविष्यामध्ये या पक्षाच्या अंतर्गत ओबीसी त्याचबरोबर एस सी एस टी मायनॉरिटीचे लोक अंतर्भूत होतील आणि एक स्वतंत्र तामिळनाडू पॅटर्न वरती महाराष्ट्रामध्ये एक ओबीसीचं आणि त्यांना अंतर्भूतच O B C S C S T मायनॉरिटीचं स्वतंत्रपणे राजकारण उभं राहील आणि खऱ्या अर्थानं त्यांना जे काही त्यांचे हक्क अधिकार असतील, त्यांचं जे काही आरक्षण असेल आणि त्यांच्या उन्नतीचा जो मार्ग असेल तो आम्ही पुढं घेऊन जाणार आहोत. आणि आमचं ठाम भूमिका आहे, आमचं ठाम असं मत आहे की महाराष्ट्रातील आणि या देशातील जे प्रस्थापित पक्ष जे आहेत हे प्रस्थापित पक्ष या देशातील नव्वद टक्के लोकांचं कोणत्याही प्रकारचं ते हित करत नाहीत किंवा करू इच्छित नाहीत. फक्त ह्या नव्वद टक्के लोकांचं हे मतं घेतात आणि सत्तेवर आल्यानंतर याच नव्वद टक्के लोकांचं खच्ची करण्या करण्यासाठी ही राजकीय सत्ता वापरतात आणि याला एक प्रखर अशा प्रकारचा विरोध म्हणून आणि याला एक प्रखर एक पर्याय म्हणून आम्ही या O B C S C S T मायनॉरिटीचा OBC राजकीय आघाडी म्हणून हा पक्ष स्थापन करून आम्ही आमचं एक स्वतंत्र राजकारण पुढे रेटत आहोत. आणि यामध्ये सर्व लोक प्रामाणिक जे आहेत महाराष्ट्रातले हे एकजूट होत आहेत, परंतु जरा थोडासा याला वेळ लागतोय, परंतु या नंतर आम्ही अगदी हिरिरीनं अगदी युद्ध पातळीवरती आम्ही काम करायला सुरुवात करत आहोत.
सर, तुम्ही ओबीसी राजकीय आघाडी जो पक्ष आहे तुमचा, त्याची संकल्पना सांगितलेली आहे, पण आपल्या माढा आणि माण खटाव विधानसभा मतदारसंघात वेगळे प्रश्न आहेत, त्यातले कोणते प्रश्न तुम्ही घेतले आणि लोकांपर्यंत पोहोचला आणि ते प्रश्न सोडवण्याचा माझा काही प्रयत्न राहील, कोणते प्रश्न होते तुमच्या दृष्टीने ते?
या नव्वद टक्के लोकांचे देश पातळीवरचे काय प्रश्न आहेत, काही राज्य पातळीवरचे प्रश्न आहेत, पण त्याचबरोबर काही स्थानिक पातळीवरचे त्या त्या मतदारसंघातील सुद्धा प्रश्न आहेत. मी माढा लोकसभा मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवलेली आहे आणि माढा लोकसभेमध्ये एक बराचसा तीन चतुर्थांश भाग हा दुष्काळी आणि मुरमाड अशा प्रकारच्या जमिनीचा भूभाग असल्यामुळं त्यांचे काही असे विशिष्ट प्रश्न आहेत. आणि पर्टिक्युलरली माणदेश म्हणजेच माण तालुका, खटाव आणि जे काही पूर्वेचा भाग आहे त्यांचे असे काही विशिष्ट अशा प्रकारचे काही प्रश्न आहेत. पाण्याचा प्रश्न आहे, शेतीला दिवसा दहा तास पूर्ण क्षमतेनं अखंडित वीज पुरवठा हा एक आमचा फार मोठा मुद्दा आहे. आणि या सातारा जिल्ह्यामध्ये सह्याद्रीच्या रेंजेसमध्ये प्रचंड पाऊस पडतो, परंतु तिथून पन्नास साठ किलोमीटर अंतरावरती खटाव पूर्वपासून हा दुष्काळी भाग चालू होतो आणि मग ते सातारा जिल्ह्यात पडलेला पाऊस ते पाणी अडवलेलं आहेच, पण पाटानं पाणी काय कॅनॉल काढून हे पूर्व भागाला पाणी देणं हा एक आमचा मुख्य प्रश्न आहे. आणि या ठिकाणी जमीन करणं तसं फार जिकिरीचं असतं, शेती करणं, आणि या ठिकाणी मुरमाड जमीन, पाणी नाही, म्हणून शेतीपूरक असे काही व्यवसाय असतील, दुग्ध व्यवसाय आहे, पशुपालनाचा व्यवसाय आहे, कुक्कुटपालनाचा व्यवसाय आहे, याच्याकडे सुद्धा आम्ही एक उत्पन्नाचं साधन म्हणून पाहत आहोत. आणि प्रत्येक कुटुंबाला, या कॉन्स्टिट्युन्सीमधील प्रत्येक कुटुंबाला एक उत्पन्नाचा स्रोत निर्माण करून देणं, मग बंदिस्त किंवा अर्धबंदिस्त शेळी पालन असेल किंवा दुग्ध व्यवसाय असेल, त्याचबरोबर कुक्कुटपालनाचा व्यवसाय असेल, हे प्रश्न असून आमच्या ठिकाणी मुलं एक पार्शल मायग्रेशन, आमच्यातले लोक ऊस तोडणी कामगार म्हणून कराड, सातारा या ठिकाणी जातात. त्याचबरोबर काही आमच्यातले जे मेंढपाळ असतात ते चारणीला मेंढ्या घेऊन जातात आणि अशा वेळी त्या ठिकाणच्या मुलांच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष होतं. आणि म्हणून आम्ही आपल्या या तीन चार जिल तालुक्यामध्ये एक प्रत्येक ठिकाणी हायस्कूलच्या ठिकाणी एक पन्नास साठ मुला मुलींचं एक वसतिगृह करणे हा एक माझा एक फार आवडीचा विषय आहे. शिक्षण प्रत्येकाचं झालं पाहिजे हे एक मुद्दा आहे. आणि त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये किंवा या लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघामध्ये लोकांना आरोग्य सेवा आणि एकदम सक्षम आरोग्य सेवा कमी दरामध्ये उपलब्ध करून देण्यासाठी काही आम्ही प्रयत्न करत आहोत. या ठिकाणी इंडस्ट्री इंडस्ट्रियल इस्टेट वगैरे अशा प्रकारचं एम I D C नाही आणि ती एम I D C निर्माण व्हावी आणि रोजगार निर्माण व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि वीज, पाणी, शिक्षण, आरोग्य आणि इंडस्ट्री, रोजगार याच्यावरती आमचा भर आहे. आणि या ठिकाणी म्हणजे शेतकऱ्यांना कमी व्याजदरानं पतपुरवठा करणं, परत खते, बी बियाणे, औषधं याच्यावरती सबसिडी मिळवून देणे आणि काही यालाच पूरक अशा प्रकारच्या काही सोयी सुविधा निर्माण करून देणं आणि जे काही वृद्ध आहेत, जे काही जे वंचित आहेत यांच्यासाठी काही नवीन योजना जिल्हा परिषदेच्या मार्फत, पंचायत समितीच्या मार्फत, ग्रामपंचायतीच्या मार्फत सुरू होऊन आणि लोकांना पिण्याचं पाणी, लोकांचे जे काही अप्रोच रोड्स आहेत, रस्ते आहेत, या सर्व गोष्टी त्या स्थानिक आहेत. या राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरच्या विषयाबरोबरच हे आम्ही हाताळणार आहोत आणि तसा आम्ही प्रयत्न हिरिरीने आम्ही प्रयत्न करत आहोत.
सर, आता प्रश्न असा आहे की लोकसभा तुम्ही लढवलेली आहे आणि विधानसभेचा तुम्ही लढवलेले आहे, पण एक प्रेक्षकांना प्रश्न पडलेला आहे की सर पुन्हा निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत का, की जे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत, कशा पद्धतीने तुमची वाटचाल असणार आहे?
आम्ही महाराष्ट्रामध्ये ओबीसी राजकीय आघाडी आणि त्याचबरोबर S C S T minorities मधील जे काही प्रामाणिक संघटन, राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक संघटन असेल या सर्वांना आम्ही एकत्र करून या पुढे येणाऱ्या ज्या काय लोकल बॉडीच्या ज्या निवडणुका असतील, ग्रामपंचायत असेल, जिल्हा जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायत यांच्या निवडणुका आम्ही या ओबीसी राजकीय आघाडी आणि जे काय आमचे जे काय S C S T मायनॉरिटीमध्ये जे काही मित्र पक्ष असतील असे आम्ही एकत्र येऊन हे निवडणूक आम्ही सतत लढवत राहणार आहोत. आम्ही एक राजकीय पक्ष आहोत आणि त्याचबरोबर आम्ही सामाजिक, सांस्कृतिक अशा प्रकारचं संघटन आहोत. त्याच्यामुळं फक्त आता निवडणुकीला उभं राहिलो आणि त्यानंतर थांबलो असं आम्ही काही नाही. आमचं काम अगदी मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे, संघटन चालू आहे आणि त्याच्यामुळं आम्ही थांबणार नाही. आणि काही जनतेचे काही कोणाचे काही व्यक्तिगत प्रश्न असतील, काही सामूहिक प्रश्न असतील, अगदी शासन दरबारी ज्या काही समस्या असतील त्याच्यासाठी आम्ही रस्त्यावरती सुद्धा वर करण्याची आम्ही तयारी केलेली आहे. परंतु आम्ही आमचा बेसच असा आहे की फुले शाहू आंबेडकरी चळवळ आणि त्या ठिकाणची सामाजिक सांस्कृतिक चळवळ आणि त्याचबरोबर हा राजकीय पक्ष म्हणून सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये आणि यापुढे सातत्यानं काम करत राहणार आहोत. आणि महाराष्ट्रामध्ये, किमान महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि S C S T minorities यांची खऱ्या अर्थानं सत्ता आल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आणि लोकांचं जीवन कसं उन्नत होईल, लोकांचं जीवनमान कसं उंचावेल आणि प्रत्येकाला न्याय, हक्क, अधिकार, समता, बंधुत्व कसं प्राप्त होईल हा आमचा हा प्रयत्न राहणार आहे. आणि याच्यामध्ये अगदी आम्ही जोरात प्रयत्न करत आहोत, त्याच्यामध्ये काय प्रश्नच नाहीये.
सर, तुमच्यासाठी हा शेवटचा प्रश्न आहे. खरं तर आमच्या प्रेक्षकांसहित तुमच्या घरातल्या लोकांना, कुटुंबातल्या लोकांना आणि जे काही मित्रमंडळी किंवा गावातले असतील की असे असंख्य लोकांना प्रश्न पडलेला असतो की सर तुम्ही आता सेवानिवृत्त झालेला आहात, वरिष्ठ प्राध्यापक म्हणून तुम्ही काम केलेलं आहे, खरं तर हे जीवन निवांतपणे जगायचं सोडून तुम्ही खरं निवडणुकीच्या मैदानात उतरला, पण यातून तुम्हाला काय मिळालं या प्रश्नाकडे तुम्ही कसं बघता?
मी माझ्या कॉलेजच्या जीवनापासून मी सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम करतो आणि नोकरी करत असताना प्रत्यक्ष निवडणुकीत उत- उतरणं हे शक्य नव्हतं आणि त्याच्यामुळं मला रिटायर होईपर्यंत ते थांबावं लागलेलं आहे. मी राजकारणात उतरलो हे व्यक्तिगत फायद्यासाठी, व्यक्तिगत कोणत्याही प्रकारच्या अचिव्हमेंटसाठी मी उभा उतरलेलो नाही. समाजहिताच्या दृष्टीनं आणि जो काय वंचित, अन्यायग्रस्त अशा प्रकारचा जो या देशातील जो समूह आहे यांच्या हितासाठी राजकारणाच्या माध्यमातून आपण त्यांचं जीवनमान उन्नत करण्यासाठी कोणत्या प्रकारचं काम करू शकतो त्याच्यासाठी मी या राजकारणात उतरलेलो आहे. अगदी मला ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी मला प्रश्न विचारतात की तुम्ही रिटायर झालेला आहे, तुम्ही का त्या निवांत राहायला पाहिजे, आनंद उपभोगला पाहिजे, सर्व केलं पाहिजे आणि तुम्ही कशाला या गोष्टी करत बसलेला आहे. मी त्यांना सांगितलं तसं नाही, या देशातल्या प्रत्येक व्यक्तीनं नागरिक म्हणून सजग असलं पाहिजे आणि आपली ज्या काय हक्क, कर्तव्य आणि त्याचबरोबर जबाबदाऱ्या पार पाडल्या पाहिजेत. आणि आपण सुद्धा रिटायर झालं म्हणजे आपलं जीवन संपलं असं नव्हे. उगीच काहीतरी चकाट्या पिटत बसण्यापेक्षा आणि कुठेतरी घराच्या एका कोपऱ्यात बसण्यापेक्षा माझं असं सजेशन आहे की प्रत्येक रिटायर झालेल्या माणसानं या समाजहिताच्या दृष्टीनं मग वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सामाजिक, सांस्कृतिक आणि या राजकीय क्षेत्रामध्ये काम केलं पाहिजे आणि लोकांच्या समस्या सोडवण्याचा, त्यांना राहत देण्याचा प्रयत्न केला पाहिजे, त्यांच्या प्रगतीसाठी आपण झटलं पाहिजे, हे आपण केलंच पाहिजे. आणि मला असं नाही वाटत की राजकारणामध्ये आलो मी म्हणजे काहीतरी हा एक प्रकारचा ऍक्सिडेंट आहे.
हे it is the extension of my earlier life अशा प्रकारचं मी याच्याकडे पाहतो. आणि व्यक्तिगत हितासाठी, स्वार्थासाठी याचा मी कधीही दुरुपयोग करणार नाही किंवा उपयोग सुद्धा करणार आहे. केवळ सार्वजनिक हितासाठीच मी या राजकारणामध्ये उतरलेलो आहे आणि आपण यश मिळवण्याचा प्रयत्न करणारच आहोत, पण तरी सुद्धा यश मिळो अगर न मिळो, परंतु आपण आपला खारीचा वाटा उचलला पाहिजे. कारण आम्ही शाहू फुले आंबेडकर आणि मान्यवर कांशीराम साहेब यांचे खरे अनुयायी, या मिशनचे आम्ही खरे कार्यकर्ते आहोत, आम्ही खरे अनुयायी आहोत. त्यामुळं आम्ही आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत समाज राजकारण करत राहणार. न्यायासाठी, हक्कासाठी, वंचितांच्या भल्यासाठी आम्ही झगडत संघर्ष करत राहणार. हे अगदी काळ्या दगडावरची रेष आहे.
सरांनी आताच आपल्या प्रेक्षकांना त्यांचा जीवन प्रवास सांगितलेला आहे. वेगवेगळ्या राजकीय आखाड्यातून, पक्षातून त्यांनी लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक लढवलेली आहे. का लढवली तेही त्यांनी सांगितलेलं आहे. भविष्यात कशा पद्धतीने वाटचाल असणार आहे तेही त्यांनी सांगितलेलं आहे. हारजीतपेक्षा निवडणुकीच्या मैदानात सर उतरले. सरांचं अजून एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे ते वरिष्ठ प्राध्यापक आहेत, सेवानिवृत्त झालेले आहेत. एक वेल सेटल कुटुंब आहे त्यांचं. एक मुलगा डॉक्टर आहे, एक इंजिनियर आहे आणि खरं तर निवांत जीवन जगत असं त्यांना वाटत नाही, कारण एक मनात समाज सामाजिक आणि राजकीय कार्याची तळमळ आहे. ती तळमळ त्यांना बसून देत नाही. सरांनी हे ठामपणे सांगितलेलं आहे की भविष्यात कोणत्याही निवडणुका येऊ द्या, त्या निवडणुकीला ओबीसी राजकीय पक्ष आहे, आघाडी आहे, ती सामोरे जाणार आहे. इव्हन स्वतः मी मैदानात उतरणार आहे. सरांनी अक्षय मनमोकळेपणाने आणि दिलखुशपणे माणदेश भूषणशी बोलले. सरांना मनापासून धन्यवाद आणि त्यांच्या राजकीय वाटचालीस Mandesh Bhushan परिवारातर्फे मनापासून शुभेच्छा.